चला प्रयोग करूया. आज आपण इयत्ता चौथीच्या पाठ्यपुस्तकातील एक प्रयोग करणार आहोत. प्रयोगाचे नाव आहे ज्वलनास ऑक्सिजनची गरज असते. या प्रयोगासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे पाणी, ग्लास, मेणबत्ती, बशी आणि काडेपेटी. प्रथम आपण या बशीमध्ये मेणबत्ती उभी ठेवूया. आता आपण या बशीत पाणी टाकूया. बशीमध्ये पाणी टाकलेले आहे. आता आपण मेणबत्ती पेटवूया. मेणबत्ती पेटवलेली आहे. आता हा काचेचा ग्लास आपण या मेणबत्तीवर उपडा ठेवणार आहोत. पहा, मेणबत्ती या ठिकाणी विझलेली आहे आणि पेल्याच्या आत पाण्याची पातळी वाढलेली आहे. असे का होते? तर हवेमध्ये एक घटक आहे आणि तो हवेतील घटक ज्वलनाला मदत करतो आणि तो घटक जसजसा वापरला गेला तसतसे पाणी वर चढत गेले आणि हवेतला तो घटक संपला तेव्हा मेणबत्ती विझली आणि पाणी वर चढणे सुद्धा थांबले. ज्वलनास म्हणजे जळण्यास मदत करणाऱ्या हवेतील या घटकाला ऑक्सिजन वायू म्हणतात.